अनंतरंग अकॅडमी ऑफ आर्ट्सतर्फे आज बालगंधर्व रंगमंदिर येथे चित्र प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक वेगवेगळी चित्र आहे, अभिनेते असतील, राजकारणी असतील, समाजसेवक असतील आणि हे जे या चित्रकरणात जे आयोजक आहे ते आपल्यासोबत आहे, चित्रगुप्त भिडे सर. काय सांगाल, हे कशी संकल्पना कशी सुचते आपल्याला ही नवीन एक संकल्पना?
हे जे अनंतरंग आर्ट फाउंडेशन आहे त्याची स्थापना 1985 साली माझे वडील चित्रकार अनंत भिडे यांनी केली आणि आमच्यातर्फे पहिलं प्रदर्शन 1988 साली बालगंधर्व रंगमंदिरातच भरवण्यात आलं होतं आणि त्याचं उद्घाटन त्यावेळचे पुण्याचे महापौर माननीय अंकुशराव काकडे यांच्या हस्ते झालेलं होतं. आणि तेव्हापासून आजपर्यंत 15 प्रदर्शनं आणि यावेळचं 16वं प्रदर्शन पुण्यामध्ये भरवण्यात आलेलं आहे. फाउंडेशनचा मुख्य उद्देश असा आहे की हौशी चित्रकारांना, म्हणजे ज्यांना छंद म्हणून चित्रकला जोपासायची आहे, अशा सर्व लोकांना मार्गदर्शन करायचं, त्यांच्याकडून चांगले चांगले चित्र करून घ्यायची आणि त्यांचं एकत्रित प्रदर्शन. हे जनरली आमचे सगळे ग्रुप शो असतात, याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल एक्झिबिशन असं कोणाचं नसतं. तर त्यामुळे या सगळ्यांचं ग्रुप शो आम्ही गेले 25-30 वर्षाच्या काळामध्ये सातत्याने भरवत आलेलो आहोत. यापैकी 15 प्रदर्शनही पुण्यात झाली आणि एक झालं फलटणमध्ये. आणि या सगळ्या एक्झिबिशन्सना आजपर्यंत खूप चांगला प्रतिसाद आम्हाला रसिक प्रेक्षकांकडून मिळालेला आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की हे जे फाउंडेशन आहे तर याच्यामार्फत चित्रकलेबरोबरच शालेय विद्यार्थिनी विद्यार्थिनींसाठी मराठी आणि इंग्रजी हस्ताक्षर सुधारण्याची शिबिरं आमच्यातर्फे घेतली जातात, की ज्याच्यामध्ये साधारण इयत्ता चौथी आणि पुढे म्हणजे साधारण 10वीपर्यंतचे विद्यार्थी हे दरवर्षी मार्गदर्शनासाठी येतात आणि आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी या शिबिरांचा फायदा घेऊन त्यांची अक्षरं खूप चांगल्या प्रकारे सुधारली गेली आहेत, हे आम्हाला सांगायला खूप आनंद वाटतो. आता हे जे आमच्याकडे सगळे चित्रकार म्हणून आता काम करतात तर हे सगळे वेगवेगळ्या फील्ड्समधले लोक आहेत, म्हणजे ज्याला आपण म्हणतो काही जण डॉक्टर्स आहेत, काही वकील आहेत, काही आर्किटेक्ट्स आहेत, असे वेगवेगळ्या पद्धतीने काम करणारे लोक केवळ छंद म्हणून चित्रकलेचा अभ्यास करतात आणि त्यात खूप चांगलं काम करून मग त्या सगळ्यांचं एकत्रित त्या सगळ्या लोकांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी म्हणून आम्ही ते साधारण दर 1-1.5 वर्षांनी अशा एखाद्या मोठ्या चांगल्या ठिकाणी या प्रदर्शनाचं आयोजन करतो. या प्रदर्शनाचं आत्ताचं उद्घाटन झालं ते सुप्रसिद्ध गायिका सावनी शेंडे आणि प्रसिद्ध चित्रकार श्री रवी देव यांच्या हस्ते मंगळवारी 25 तारखेला या सभागृहामध्ये त्याचं उद्घाटन झालं आणि कालपासनं सर्व रसिकांना बघण्यासाठी हे प्रदर्शन जे आहे ते विनामूल्य खुलं आहे.
सर, या प्रदर्शनामध्ये किती चित्रकारांनी सहभाग घेतलेला आहे?
हां, एकूण मी आणि माझे 26 विद्यार्थी असे मिळून एकूण 27 जणांचा हा ग्रुप शो आहे आणि आम्ही जवळपास 120 चित्र आता प्रदर्शित केलेली आहेत की जी वेगवेगळ्या माध्यमातली आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पेन्सिल ड्रॉइंग आहेत, कलर पेन्सिल्स आहेत, वॉटर कलर आहेत, ऑइल पेंटिंग्ज आहेत, चारकोल आहे, अशी वेगवेगळ्या पद्धतीची चित्र इथे बघायला मिळतील.
सर, आपण जर बघितलं तर आपल्या मागेच तुमचे चित्र लावलेलं आहे, तर यापैकी एखाद्या चित्राचं वैशिष्ट्य तुम्ही समजून सांगाल का?
हां, वैशिष्ट्य म्हणजे आता असं आहे की हे जे चित्र दिसतंय ते आम्ही लॉकडाऊनच्या काळामध्ये असं झालं की आपल्याला प्रदर्शनं वगैरे करायला काही स्कोप नव्हता, सगळं बंद होतं. तर त्यामुळे आम्ही एक असा विचार केला की आपल्या पैकी काही कलाकारांना थोडंसं कला मांडण्यासाठी म्हणून आम्ही दरवर्षी एक कॅलेंडर आमच्या फाउंडेशनतर्फे काढतो, टेबल कॅलेंडर, की ज्याच्यामध्ये मी आणि उरलेले 11 जण असे मिळून 12 महिन्यांसाठी प्रत्येकजण एक चित्र तयार करतो आणि ते आम्ही टेबल कॅलेंडर स्वरूपामध्ये सर्वांना ते आणि मोफत असतं. मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये विक्रीचा कुठला हेतू नाही आहे, त्या सगळ्यांना आम्ही मोफत देतो. तर अशी जी कॅलेंडर्स आम्ही करतो त्यातलं हे यावर्षीचं जे माउंटन्स या विषयावरच्या पद्धतीचं जे कॅलेंडर काढलेलं आहे तर त्याच्यामधलं हे ऑइल पेंटिंग आहे. अशी 11 चित्र त्या यावर्षीच्या कॅलेंडरमध्ये आपल्याला बघायला मिळतील.
सर, आपण जे हे प्रदर्शन भरवलं याला लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
लोकांचा खूपच चांगला प्रतिसाद आहे, कारण एक तर कसं होतं म्हणजे बालगंधर्व ही जागा अशी आहे की जिथे नाटक किंवा फिरायला येणारे लोक हे खूप मोठ्या संख्येने येतात आणि जाण्या येण्याच्या दृष्टीने मुख्य म्हणजे मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि बालगंधर्वचं रेप्युटेशन म्हणजे ज्याला नावलौकिक म्हणतो की आर्ट गॅलरी आणि थिएटरच्या दृष्टीने हा गेल्या अनेक वर्षाचा खूप चांगला असल्यामुळे इथे प्रदर्शन भरवलं तर खूपच चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतो.
सर, आपण जर बघितलं तर आज 16 वर्ष पूर्ण, हे 16 वर्धापन दिन आहे आपला, तर या 16 वर्षातली एखादी काही आठवण?
आठवण म्हणजे मुख्य असं झालं की आमच्या नशिबाने म्हणा किंवा लोकांच्या प्रेमामुळे असेल, आजपर्यंत आम्हाला खूप चांगले चांगले लोक या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला किंवा भेट देण्यासाठी म्हणून आले की ज्याच्यामध्ये मी नावं घेऊ शकतो. त्याच्यामध्ये ज्येष्ठ मुलाखतकार सुधीर गाडगीळ आहेत किंवा कथक नृत्य शिकवणाऱ्या मनीषाताई साठे आहेत किंवा दाजीकाका गाडगीळ जे सराफ म्हणजे गाडगीळ PNG आपण म्हणतो, तर ते अनेकदा आमच्या प्रदर्शनांना भेटी देऊन गेलेले आहेत. त्यानंतर रंगभूषाकार आंतरराष्ट्रीय कीर्तीचे विक्रम गायकवाड, तर यांच्याच ते आमच्या एका प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ज्या अर्थी हे लोक आमच्याकडे येतात त्या अर्थी त्यांना एक तर आमचं काम आवडत असावं किंवा कलेवरचं त्यांचं प्रेम असेल, त्यामुळे आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव त्या लोकांकडनं ऐकायला मिळाले आणि त्यांच्या अनेक चांगल्या सूचना आम्हाला मिळाल्या.
धन्यवाद सर. आपण जर बघितलं तर सरांनी आपल्याला सांगितलं की या जे चित्रांचा जो अनुभव आहे हा त्यांचा 16 वर्षापूर्वीपासून आहे. ते सरांच्या वडिलांनी ही आधी सुरुवात केली होती. आज सर त्याच पाऊल त्यांचंच पाऊल धरून आज सर पुढे चालले आहे. Cameraman Ashish Bhalsingh sir, Rishikesh Jagtap, city now, Pune.